नमस्कार. तुम्हाला वाटतं ही गाडी मी घेतली घेतली नाही बरं का, माझी नाही. आज माझ्या करटुल्याचा प्लॉट बघण्यासाठी श्रीकांत सर आणि ठाकूर सर हे आले होते. त्यांनी प्लॉट वगैरे बघितला आणि गप्पा वगैरे मारायला लागले. प्लॉट बघण्यासाठी आम्ही चाललोच आहे, तर तेवढ्यात माझा फोनची शूटिंग माझ्या बंधूंनी केली. फोनमध्ये शूटिंग करत असताना श्रीकांत सर मला विचारत होते की तुम्ही घर छान बांधलं, मस्त घेतलं, रोडच्या हे असे प्रश्न विचारत होते. तेवढ्यात तेवढ्यात ठाकूर सरला मोह आवरला नाही. ठाकूर सर म्हणे, नाही चला तुमच्यासोबत मला फोटो काढायचं. ते बघितलं श्रीकांत सरांनी. श्रीकांत सर लगेच मला म्हणते, नाही नाही नाही, आता सगळ्यांचा फॅमिलीचा फोटो घेऊ, माझी फॅमिली आणि तुम्ही पण त्या फोटोमध्ये आले पाहिजेत. लगेच त्यांनीही माझ्यासोबत फोटो काढला आणि फोटो काढून ग्रुप फोटो न काढता काढता ताई म्हणते, नाही नाही नाही, माझ्या पिल्लूचा आणि माझा लगेच फोटो काढा. मग मी लगेच ताईचा फोटो काढला. फोटो काढला. लगेच the news फीडचे यूट्यूबर आले होते. ते म्हणे करटुले मोजायला लागले, हातात धरून बघायला लागले आणि त्यांचा तो व्हिडिओ शूट करायला लागले. त्यांनी छानसे करटुले बघितले. आणि आजची स्टोरी कशी वाटली? KPT Farming चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत चला. जर चांगली वाटली असेल तर कमेंट करा, नसेल तर इग्नोर करा. पहिला प्रयत्न आहे, कशी जमली नक्की कमेंट करा. Thank you, धन्यवाद.